नमस्कार मित्रांनो, Raju Pawar Official-H1W YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. गेल्या 2 दिवसापासून व्हिडिओज अपलोड न करण्यामागे कारण मित्रांनो, नेटवर्कचा इश्यू असल्याकारणाने व्हिडिओज अपलोड होऊ शकले नाही आणि एकतर डाटा फार स्लो चालतो. 4 मिनिटाचा व्हिडिओ अपलोड करण्याकरिता कमीत कमी 4 ते 5 GB data आपण लागत असतो मित्रांनो. हा तर राहिला विषय वेगळा, पण काय करणार, जग सुंदर आहे पण लोक जगात राहणारे अत्यंत वाईट आहेत. मित्रांनो, मी व्हिडिओजमध्ये बऱ्याचदा तुम्हाला चांगली माहिती देण्याचा मी प्रयत्न करत असतो, बरोबर ना? तरीसुद्धा तुम्ही मला एवढं काय सपोर्ट करत नाही, पण माझं काम जे आहे मी ते सुरू करणारच आहे, सुरू ठेवणारच आहे. पण विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचे आहे, कमेंट करायचे आहे, सबस्क्राईब करा किंवा अथवा करू नका. प्रश्न तुमचे, उत्तर माझं. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून दिव्यांग बांधवांचे श्रावण बाळ योजनेचे जे काही लाभार्थी आहेत यांचे पैसे गेल्या 6 ते 7 महिन्यापासून अडकलेले आहेत आणि बऱ्याचशा दिव्यांगांचे पैसे अकाउंटला जमा झालेले आहेत. कोण आहेत ते असे दिव्यांग लोक ज्यांचे पैसे राहिलेले आहेत आणि कोण आहेत अशा लोकांना पैसा मिळालेला आहे? ज्या लोकांनी DBT केलेला आहे या सर्वच लोकांना पैसे मिळत आहेत. जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता यायचा बाकी आहे मित्रांनो. 14 ऑक्टोबर 2024 या दिवशी राज्य शासनाने एक GR काढलेला आहे. त्या GRमध्ये डिसेंबरपर्यंत म्हणजेच 10 डिसेंबर 2024पर्यंत DBT करणे अनिवार्य राज्य शासनाने निर्देश दिलेले आहेत आणि सर्वच जिल्ह्यामध्ये संगणक जुने असल्याकारणाने नवीन संगणक उपलब्ध करून दिलेले आहेत, जेणेकरून सर्वच दिव्यांग बांधवांचे DBT पोर्टलमार्फत पैसे मिळायला हवेत, बरोबर ना मित्रांनो? तर अशा दिव्यांग लाभार्थ्यांचे DBT झालेले आहेत. आतापर्यंत 55 ते 60% DBT portal अंतर्गत अपलोड केले गेलेले आहेत दिव्यांगांची माहिती आणि 35 ते 40% आणखी दिव्यांगाचे DBT होणं राहिलेच आहे. तर लवकरात लवकर DBT करून घ्या. DBT केल्याशिवाय पैसा मिळणार नाही. काही दिवसापूर्वी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहे की 29,74,000 एकूण लाभार्थी आहेत. त्यापैकी 9,97,000 दिव्यांगांची म्हणजे लाभार्थ्यांची नावे अपात्र ठरवण्यात आलेली आहे आणि 19,77,000 दिव्यांग आणि श्रावण लाभार्थ्यांना DBT मार्फत पैसे देणार आहेत. 7 फेब्रुवारी 2024-25 या GRनुसार जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे यायचे बाकी आहेत आणि बऱ्याचशा ठिकाणी पैसे यायला सुरुवात झालेली आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीची मी तुम्हाला नेहमी माहिती देत असतो, पण मला माहीत नाही की तुम्हाला समजत का नाही किंवा समजूनसुद्धा ना समज वागल्यासारखं तुम्ही राहता. तर अशा लोकांनी आता करायचं काय आहे, जे अपात्र ठरलेले आहेत अजूनही या लोकांना संधी आहे. तुमचा आधार कार्ड बँकेशी लिंक करा. लिंक असेल किंवा आधार कार्डला तुमचा मोबाईल क्रमांक लिंक नसेल तो त्वरित करून घ्या. आता बरेचसे यूट्यूबर सांगत असतात, तुम्ही खाली कमेंट करा, मी तुम्हाला तुमच्या संजय गांधी निराधार विभागाचा ॲड्रेस कमेंटमध्ये कळवतो. मित्रांनो, कुणालाही कमेंट करत बसण्याची गरज नाही. आपल्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी तहसील कार्यालय असतंच, त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर त्यांना सांगायचं आहे की संजय गांधी निराधार विभाग कुठे आहे, तर ते तुम्हाला त्या संजय गांधी निराधार विभागामध्ये म्हणजे कार्यालयात सोडतील. तिथूनच तुम्हाला DBT करणं गरजेचं आहे. इकडे तिकडे फिरून वेळ वाया घालून काही अर्थ नाही. याच्याकडे त्याच्याकडे फिरून तुमचाच वेळ लॉस होणार आहे. तर सरळ सरळ तुम्ही तहसील विभागामध्ये जाऊन संजय गांधी निराधार ऑफिस त्या ठिकाणी असतंच आणि आहे सुद्धा, मी सुद्धा गेलेला आहे. तर त्या ठिकाणी जाऊन तुमचं DBT enable आहे का डिसेबल आहे हे चौकशी करा. आधार कार्ड क्रमांक सांगितल्यानंतर तुमच्या कोणत्या अकाउंटला DBT केलेला आहे ते तुम्हाला समजेल आणि DBT झालं असेल तर तुम्हाला वारंवार देण्याची किंवा जाण्याची गरज नाही. तर मित्रांनो, हा होता आपला छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओबद्दल प्रतिक्रिया कळवा, मी तुमची प्रतीक्षा करेल. आणि काही बदलाव करायचा असेल व्हिडिओमध्ये ते सुद्धा मला कळवा. तर मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.